रस्ता तयार झाला, झाडं नष्ट झाली, पक्ष्यांची किलबिल बंद झाली. आणि खरं तर हा गुहागर विजापूर हा ऐतिहासिक मार्ग आहे. एक गोष्ट चांगली करायला गेली तर कुठेतरी दुसरी गोष्ट खराब होत जाते. पाण्याने भरलेली नदी पाहायला जो आनंद असतो तो आता तुम्हाला मिळणार नाही. मोठं झाड नाहीच तर सगळी झाडं कापलेत हायवेच्या बाजूला, त्यामुळे झाड शोधायची गरज आहे आता. एक झाड कापलं तर 100 झाडं लावली पाहिजेत. हे बघा बॉटल ट्री, काही उपयोगाचे नाही, फक्त शो. हे सगळे परदेशी झाड आहे, त्याचा काही उपयोग नाही. भारतातली झाडं लावायला पाहिजेत. चिंच, वड, पिंपळ, लिंब, बाबूळ, पिंपरण, नांदूर पिंपरण, ही असली झाडं लावायला पाहिजे. ऊस क्षेत्र जास्त वाढून पण काही उपयोगाचं नाही. 1 एकर ऊसाला जेवढं पाणी लागतं तेवढं 10 एकर दुसरं बाग आहे त्यामध्ये निघू शकतं. आपण पंजाबचा गहू खातो, हरियाणाचा गहू खातो, कशाला पाहिजे दुसऱ्या राज्यातला गहू? आपल्या राज्यामध्ये पिकतोय ना, पिकवायचा कोणी? आता आपण जाऊ शकतो नॉनस्टॉप. 20 किलोमीटर, साधारण 22 किलोमीटर असेल, पुढे दिसेल आपल्याला. 22 किलोमीटर आपल्याला पुढे जायचं आहे. आता ऊन वाढलेलं आहे, तर साधारण ताशी 15-16 किलोमीटरनं गेलं तरी आपल्याला काही अडचण नाही. सव्वा तासामध्ये पोहोचतोय. आता आपण एक पट्टी धरून आपलं सरळ जाऊया. आपल्याला पाणी आहे, ORS आहे, त्यामुळं अजिबात काळजी करायची कारण नाही. 2 बाटल्या आहेत आणि 22 किलोमीटरसाठी 2 बाटल्या भरपूर झाल्या. आणि आपण आता निम्मा अंतर कमी केलेलं आहे, 14 ते 15 किलोमीटर राहिलेलं आहे. मात्र ऊन वाढल्यामुळं आपण थोडंसं स्पीड कमी करतोय, गडबड नाही, निवांत आहे, सुट्टी आहे आज. त्याच्यामुळे सायकल पळवायची नाही, सायकल आपोआप पळली पाहिजे. मिलिंद धोपाटे सर यांच्या म्हणण्यानुसार आम्ही त्यांना फॉलो करतो. सायकल आपोआप चालली पाहिजे, सायकल चालवायची नाही. इलेव्हेशन दिसत नाही डांबरीला, हायवेला, मात्र इलेव्हेशन आहेत, कारण घेरवर समजतंय लगेच. आता 5 2 4च आहे, तरी पण जरा जास्त आहे. मी नेहमी नॉर्मल सायकलसारखं 2 आणि 5 ठेवतो प्लेन रस्त्याला. मात्र इथं या हायवेमुळं प्लेन आहे का सरळ आहे का खडा आहे हे लवकर समजत नाही.
येवलेवाडी आलेला आहे. या उजव्या बाजूला येवलेवाडी आहे. या ठिकाणी वाडेकर चहा दुकान आहे. आणि खरं तर हा गुहागर विजापूर हा ऐतिहासिक मार्ग आहे. हा शॉर्टकट विजापूरला जायला रस्ता आहे. तिथून पुढे तुम्ही कर्नाटकमधून खाली दक्षिण भागामध्ये जाऊ शकता आणि इथून पाठीमागं कोकणामध्ये जाऊ शकता. म्हणजे हा घाट माथ्यावरचा हा शॉर्टकट मार्ग आहे. कारण आदिलशाही आणि आपलं स्वराज्य याच्यामध्ये जो जो मधलं ठाणं होतं ते खानापूर, बानुरगड हे ठाणे होते. आणि तिथून खाली सुरुवातीच्या काळामध्ये स्वराज्याच्या नंतर हा सगळा प्रदेश आपल्या ताब्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्यांच्या मावळ्यांनी हा सगळा परिसर काबीज केला. मात्र हा जो रस्ता आहे हा हमरस्ता होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हा शॉर्टकट रस्ता होता. मोठा असेल कदाचित, आजूबाजूला गर्द झाडे असतील, कारण हा हायवे व्हायच्या अगोदर तुम्ही कधी पाहिला असेल तर मोठमोठी आंब्याची झाडं होती. सगळं रस्त्यावर त्याची सावली पसरायची. मात्र एक गोष्ट चांगली करायला गेली तर कुठेतरी दुसरी गोष्ट खराब होत जाते. त्याप्रमाणे झाडं नष्ट झाली, रस्ता तयार झाला, झाडं नष्ट झाली, पक्ष्यांची किलबिल बंद झाली. आपण फक्त चिमणी वाचवा असं म्हणतो, मात्र याकडं कोणीही लक्ष देत नाही. एक झाड कापलं तर 100 झाडं लावली पाहिजेत. हा जर शासनानं कडक नियम केला तर हिरवगार होऊन जाईल सगळं. मात्र कोण लक्ष देणार? आणि दुर्दैवाची बाब म्हणजे हा रस्ता केलाय कोणासाठी हेच कळत नाही. आम्हा सायकल स्वारांना तरी काहीच उपयोगाचा नाही. हे जर थोडासा मोठा रस्ता असल्यामुळे ह्या पट्टीतनं आम्ही जातो, मात्र सायकलसाठी हा रस्ता नाही. परदेशामध्ये सायकलासाठी वेगळ्या प्रकारचे रूट असतात. आपल्याकडे पण हैदराबादला मध्यंतरीच्या काळामध्ये साधारण 25 किलोमीटरचा हा सायकल रूट स्पेशल तयार केला आहे. छान असेच रोड आपल्या इथं पण झाले पाहिजेत. तर आपण हनुमंतवाडी जवळ आलोय बहुतेक. बोर्ड पाहताय तुम्ही, हनुमंतवाडी डाव्या बाजूला, उजव्या बाजूला शिवणी. आता एलिव्हेशन कमी आहे, उतार आहे, मात्र पुढे कधी उतार संपतोय आणि कधी चढ लागतोय हेच कळत नाही. ऊन वाढायला लागलेलं आहे. ऊन खूप वाढायच्या अगोदर आपल्याला विट्यामध्ये पोहोचलं पाहिजे, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत. गेल्या वेळी बानुरगड राईड करताना मला क्रॅम्प आलेला होता.
मांडीमध्ये. त्यामुळं ती काळजी आता मी घेतोय. आता साधारण मला वाटतंय ब्रिज येतोय. ब्रिज आहे बहुतेक, येरळा नदी आहे. येरळा नदीवरचा ब्रिज आहे. आजूबाजूला ऊसाची शेती आहे. चांगला परिसर सुजलाम सुफलाम झाला आहे. टेंभू आणि आरफळ योजनेमुळं हा सगळा कडेगाव तालुका सुजलाम सुफलाम झालेला आहे. आता आपण थांबत नाही जास्त नदीवर, पाणी नाही. पाण्याने भरलेली नदी पाहायला जो आनंद असतो तो आता तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला जेव्हा पाणी भरलेली नदी जूनमध्ये पाहायला मिळेल तेव्हा तुम्हाला अवश्य दाखवेन. मात्र आजूबाजूला ऊस क्षेत्र वाढलेलं आहे. ऊस क्षेत्र जास्त वाढून पण काही उपयोगाचं नाही. तुम्ही जर अभ्यास केला तर ऊसाला पाणी जास्त लागतं आणि विनाकारण ऊसाला पाणी सोडण्याचं प्रमाण जास्त आहे. 1 एकर ऊसाला जेवढं पाणी लागतं तेवढं 10 एकर दुसरं बाग आहे त्यामध्ये निघू शकतं. त्यामुळं 9 एकरामधलं पाणी हे वाया गेल्यासारखं आहे. त्यामुळे जे पुढचे 9 एकर जे पाणी भिजणार असतं, जी शेती असते ती कोरडी राहते. याच्या पाठीमागचं शास्त्र आहे, पण कोण समजणार? उसाला श्रम कमी लागतं, निवांत पाणी सोडलं की रात्रभर भिजतंय आपोआप, नगदी पैसा. ऊस करा, मात्र थोडासा करा. सगळंच क्षेत्र ऊसाच करू नका. 50% करा, 25% करा आणि बाकीचे कडधान्य, ज्वारी, बाजरी, गहू, पालेभाज्या हे सुद्धा आवश्यक आहेत. आपण पंजाबचा गहू खातो, हरियाणाचा गहू खातो, कशाला पाहिजे दुसऱ्या राज्यातला गहू? आपल्या राज्यामध्ये पिकतोय ना, पिकवायचा कोणी? मोठं झाड नाहीच तर सगळी झाडं कापलेत हायवेच्या बाजूला, हायवेच्या वेळी. त्यामुळे झाड शोधायची गरज आहे आता. मला झाडाशिवाय थांबू वाटत नाही कुठे. हे आर्टिफिशियल नको आहे, नैसर्गिक पाहिजे. पण थांबूया पुढे, हाय बघूया झाड असेल कदाचित. आहे आहे पुढे आहे एक मोठं झाड. आंबेगाव फाटा गेलेला आहे. आंबेगाव इथून आता किती 8 किलोमीटर राहिले विटा.
आहे, तिथे आपण थांबूया. मस्तपैकी आपलं जे पाणी तयार केले सरबत पिऊया आणि पुढचा मग प्रवास करूया. खरं तर मस्त वाटतं इथे, हिरवगार. पण हे पण आर्टिफिशियल सगळं. हे सगळी चुकीची झाड आहेत, हे सगळे परदेशी झाड आहेत, त्याचा काही उपयोग नाही. भारतातली झाडं लावायला पाहिजेत. थांबूया. ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके. बरं वाटलं जरा थोडंसं. जरा पाणी पिऊया आता. पाणी पिण्याच्या अगोदर थोडंसं मग आपण जे काही पेय तयार करून ठेवलंय ते पिऊया. जास्त नको, आणि वरनं पाणी पिऊया, जे समपातळीमध्ये होते. लूज व्हायला लागलं काय. हे बघा बॉटल ट्री, काही उपयोगाचे नाही, फक्त शो. आणि ऑक्सिजन सोडण्याऐवजी ऑक्सिजन मला वाटतं शोषून घेत असेल वातावरणातला. चिंच, वड, पिंपळ, लिंब, बाबूळ, पिंपरण, नांदूर पिंपरण, ही असली झाडं लावायला पाहिजेत, मिळतात सहज. इथे ऊसाचा गाडा दिसतोय पण अजून सुरू नाही, त्यामुळे आपण पाणीच फक्त पिऊया. आपली भटकंती पण जमली बहुतेक. भटकंतीमध्ये जरा थोडंसं मॉडिफाय केलंय. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, जर बघितलं नसेल तर I बटनवर क्लिक करा आणि मागचा व्हिडिओ पहा. पाणी पिऊन झालेलं आहे, तर आपण पुढच्या दिशेने जाऊया. ऊन व्हायच्या अगोदर ऊन झालंच आहे, किती वाजलेत काय माहीत नाही, तरी पण आपण चला. मित्रांनो, आपण भटकंती व्लॉगवर नवीन असाल तर भटकंती व्लॉग बाय नवनाथ कदम या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्याला अशाच प्रकारचे सायकलिंग, मॅरेथॉन, ट्रेकिंग आणि इतर असे व्हिडिओ पाहायला मिळतील, राईडचा आनंद घेता येईल. आपण या ब्लॉगच्या माध्यमातून सायकलिंग विषयी जनजागृती करत आहोत, व्यायामाचं महत्त्व लोकांना सांगत आहोत, निसर्गाची जपणूक करण्याचा संदेश देत आहोत आणि आरोग्याची काळजी घेण्याविषयी लोकांना जागृत करत आहोत.
तर भेटूया पुन्हा पुढच्या राईडला. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.